टीका केली.
माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं ज्याने एक बनावट शिवसेना निर्माण केली आहे त्यांनी हे बोलू नये. बाळासाहेबांच्या नावानं, बाळासाहेबांचा बनावट वापर करून नावाचा एक शिवसेना अमित शहानी निर्माण केली आणि ती इथे महाराष्ट्रात काही लोकांना चालवायला दिली, बनावट शिवसेना. त्यांना बाळासाहेबांच्या भूमिका बनावट वाटणारच. बरं, हे काय कालच झालंय का? याआधी मुंबईतल्या शिबिरात सुद्धा बाळासाहेबांचा अशा प्रकारचा एक प्रयोग आम्ही केला, तेव्हा त्यांना त्यांचं लक्ष गेलं नाही. तंत्रज्ञान पुढे गेलं आहे, विज्ञान पुढे गेलेलं आहे. स्वतः त्यांचे नेते शिंदे गटाचे नरेंद्र मोदी यांनी AI तंत्रज्ञानाविषयी देश कसा आम्ही पुढे नेतोय याबाबत काही भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. ते आपल्या त्यांनी नेत्यांचं आपलं ऐकायला पाहिजे. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा ह्या लोकांशी काय संबंध आहे? संबंध काय? अमित शहानी एक बनावट संघटना निर्माण केली आणि त्याला शिवसेना हे नाव निवडणूक आयोगाला द्यायला लावलं, म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांचा अधिकार होत नाही. विचार बाळासाहेब ठाकरेंचेच आहेत ना. आता त्याने एक सिनेमा काढला, काय धर्मवीर, काय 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 तो, हा धर्मवीर, दोन भाग काढले, हा वेब सिरीज आहे ती, त्या 5-25 भाग काढत राहतील त्याचे.
धर्मवीर. दोन भाग आहेत, एक आणि दोन.
तर तो चित्रपट काय मी पाहिला नाही, पण लोक सांगतात. या लोकांपेक्षा आनंद दिघेंना मी जास्त ओळखतो. त्यांच्या नावानं बनावट भूमिका, बनावट विचार, हा बनावट संवाद हे निर्माण केलेले चालले का? तुम्ही धर्मवीरांचं आम्हाला शिकवू नका. तुमच्यापेक्षा जास्त आम्ही त्यांच्या जवळ राहिलो, आम्ही एकमेकांच्या फार जवळ होतो, आमचे राजन विचारे त्यांच्या फार जवळ होते सगळ्यात जास्त. आणि तुम्ही आनंद दिघ्यांना ज्या बनावट पद्धतीनं पडद्यावर आणलं त्याच्यावर बोला तुम्ही, त्याच्या संदर्भात बोललात तर आम्ही त्याच्यावर वाद करू. पण जे माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख सध्याचे आमचे उद्धव ठाकरे साहेबांचे वडील आहेत आणि शिवसेनेचे निर्माते आहेत. हा, आम्ही जर अमित शहांवरती काय केलं असतं, ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. आम्ही जर अमित शहांवरती, बाबा तुम्ही आमच्या पक्षप्रमुखांवरती कशा करता, असं काय करता अमित शहांवरती, तर बाबा ठीक आहे, त्यांची तक्रार योग्य आहे. आम्ही शिवसेना प्रमुखांवरती केलेलं आहे, आमचे तुमचा काय संबंध आहे? हा,
नाही, पण राऊत साहेब, आनंद दिघेंचा विषय जर निघालेला आहे तर शंभूराज देसाई असं म्हणतात की आनंद दिघे असताना sanjay raut शिवसेनेत होते तरी का? आनंद दिघे असताना sanjay raut शिवसेनेविरोधात लिखाण करत होते आणि आनंद दिघेंनी काय शिकवण दिली हे संजय राऊतांनी आम्हाला सांगू नये.
मग शंभूराज देसाई शिकवणार का काँग्रेस पक्षातून आलेल्या? काय काँग्रेस पक्षातून इथे बेडकासारखी उडी मारलेला शंभूराज देसाई आनंद दिघे किंवा माननीय बाळासाहेब ठाकरे शिकवणार? एवढी महाराष्ट्राची अवस्था खराब झालेली नाही. दुसरा असा आहे, त्याने इतिहास वाचावा. ज्या संपूर्ण विषयावर ते खटला चालला, गद्दारांना क्षमा नाही, तो खटला काय होता आणि त्या संजय राऊतांची भूमिका काय होती हे जरा एकदा या बरं का या पोकळ शंभूनी समजून घ्यावं. बघा, हे सगळे ज्याला मराठी शब्द आहे ना, भैसटलेले आणि भरकटलेले. आता त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत अमित शहा, त्यांनी त्यांना तंबी दिलेली आहे की फडणवीसांची चाकरी करा, नाहीतर सरकारमधनं दूर व्हा, तुमच्याशिवाय हे सरकार चालेल. मला माहिती आहे काय त्यांच्या चर्चा असतात त्या, फार शहाणपणा करू नका. त्याच्यामुळे आता हे खातेपिती घरं सोडून कसे निघतील बाहेर? त्यांनी त्यांच्या नेत्यांना सांगितलेलं आहे, इथेच राहूया आपण, भांडी घासू, चाकरी करू, गुलामी करू, पण आता बाहेर पडता येणार नाही. तर आम्हाला धर्मवीर आनंद दिघे शिकवू नये, आम्हाला त्यांनी बाळासाहेब ठाकरे सांगू नयेत, आम्हाला शिवसेना काय शिकवलंय.